आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे कालावधीमध्ये आपण पाहिला असेल तर कधी नेहमी तेवढं महिलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिली इतर वेळेला पन्नास एकावन्न टक्के आरक्षण हे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणाने असतो पण कुठेही ती महिला मतदार किंवा ती वोट बँक गृहित न धरता महिला सक्षमीकरणाचं भक्कम पाऊल हे महायुतीच्या सरकारने उचललं पुढच्या कालावधीमध्ये ही जी सगळी शहरं आहेत तिथं अधिकाधिक महिलांना तिथं उद्योग व्यवसाय कसा देता येईल किंवा त्यांना त्या पद्धतीनं कशी गुंतवणूक करून त्यांना आर्थिक साक्षरता कशी आणता <laughs> <ते भी> येईल <लिया। laughs> ता कशा प्रकारे तयारी आता या ठिकाणी आपण मी पासून शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद असो काही बॉर्ड वृद्ध असो जवळपास तीस पस्तीस नगरसेवक त्या आधीच्या कालावधीमध्ये सुद्धा आमचे नेटपणे होते काम करत असताना आम्ही जरी महायुती महायुतीमध्ये आमचे तीन पक्ष आहेत त्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून हो दोन आमचे मित्र पक्ष आहेत त्यात भारतीय एकवट अजून दुसरं आहे हे सगळं असताना प्रत्येक पक्षाला आपापली संघटना आणि आपापल्या पक्षाची वाढ करणं हे त्या ठिकाणी नैसर्गिक आहे आणि ते साधारणपणे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची सुद्धा जबाबदारी आहे आम्ही त्या ठिकाणी हाच प्रयत्न करणार की अधिकाधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत व्हावं अधिकाधिक त्या ठिकाणी ठाणे शहराचा महापौर किंवा तिथं महानगरपालिका स्थापन होत असताना त्याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी प्रमुख भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा असावी असाच प्रयत्न कार्यकर्ते आणि पदाधिकारी म्हणून या ठिकाणी अजित पवारांनी नोटीस बजावलेली आहे तरी सुद्धा थांबत नाही त्यामुळे कशा पद्धतीने पक्षश्रेष्ठी आणि दादांनीच त्या संदर्भातलं उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना जी काही नोटीस असेल किंवा जी काही पक्षाकडण्याची समज आहे आदरणीय दादा असतील प्रदेश अध्यक्ष असतील आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या पतीवर त्या ठिकाणी ते घेतात महाराष्ट्रामध्ये मला वाटतंय आत्ताच साधारणपणे एखाद्या कुठल्या राज्याने तो निर्णय घेतलेला आहे आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्या देशामध्ये अनेक राज्य आहेत प्रत्येक राज्याची भौगोलिक परिस्थिती तिथली आर्थिक परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या समीकरण आहे आणि वेगवेगळी तिथली परिस्थिती असते आज आपण एका बाजूला म्हणतो की महिला या सक्षम आहेत महिला या प्रत्येक क्षेत्रामध्ये इक्वल आहे एका बाजूला आपण ते म्हणत असताना महाराष्ट्र राज्य उद्योग व्यवसायामध्ये इव्हन जीएसटी कॉन्ट्रीब्युशन मध्ये बाकी राज्यांच्या तुलनेमध्ये आज आहे महिलांची लोकसंख्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामुळे काम करत असताना एखादी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असेल पब्लिक सेक्टरमध्ये काम करत असेल कुठेही कुठल्याही सेक्टरला असं वाटायला नको की एखाद्या महिलेला आपण तिथं काम दिलेलं आहे तर त्याच्याने कुठलं तरी आपल्या कंपनीचं किंवा आपल्या व्यवस्थापनचं कुठे नुकसान होईल ही बाब जरी एका बाजूला असली तरीही महिलांच्या मासिक पाळीच्या दरम्यान होणारा जो त्रास आहे त्या संदर्भामध्ये शासनाकडे जर तशा पद्धतीचं आम्ही त्याचाही एक प्रस्ताव तयार करू आणि त्याच्यामध्ये आपल्या इथल्या महिला कामगार किंवा वर्किंग वुमेन यांचं मूल्यमापन करून त्या संदर्भातला जो निर्णय आहे जर तो संयुक्त असेल तर तो महायुतीच्या सरकारच्या वतीने निश्चितपणाने घेतला जाईल प्रामुख्याने

काम करण्याची इच्छा आहे आणि या दृष्टिकोनातून आज मोठा हा प्रवेश ठाण्या शहरातील त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांचा असं हा त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आहे

त्याच्यामुळे ते विरोधक आहेत आणि त्यांची विरोधी भूमिका आहे म्हणून ते त्या ठिकाणी त्यांची भूमिका तशा पद्धतीने मांडतात आम्ही घटक पक्ष म्हणून काम करत असताना एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्याचबरोबर जी काही पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेल्या अनेक वर्षांपासून चिंता टाकत असेल त्या त्या वॉर्डमध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतात अधिकाधिक लक्ष केंद्रित करत आहोत आणि एक गोष्ट निश्चित आहे आज सरकार म्हणून काम करत असताना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजित महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर ही जी सगळी पुणे असेल ठाणे असेल त्याचबरोबर मुंबई असेल नाशिक असेल ह्या सगळे नागपूर असेल ह्या सगळ्या शहरांवर लक्ष केंद्रित करून हे अधिकाधिक कशी विकसित होती यासाठीच प्रयत्न करत आहोत काही दिवसांपूर्वी आपल्या नवी मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं त्या ठिकाणी लोकार्पण झालं पुढच्या कालावधीमध्ये ठाण्याच्या या संबंध परिसरामध्ये सुद्धा त्याच्यातून मोठ्या पद्धतीनं उद्योग गुंतवणूक येणार आहे त्याचबरोबर रोजगारांची मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी तिथं संधी मिळणार आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत आता विरोधक आहेत कुठल्यावर ते आरोप तर करणारच पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून शहरामधल्या जनतेच्या हिताचं जे असेल हे आदरणीय अजित नेतृत्वाखाली करण्याची भूमिका मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे महायुतीचे तिन्ही नेते त्यांना ज्यावेळेला योग्य वेळ वाटेल त्यावेळेला ते निर्णय मला वाटतं त्यांचा मी माझ्या वतीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की त्यांचा काही गैरसमज झालेला आहे दुर्गम आणि डोंगराळ भागातल्या ज्या शाळा आहेत तिथं वीस पंचवीसपेक्षा अधिक मुलं आहेत तिथल्या शाळांमधल्या शिक्षकांच्या जर बदली झाल्या तर शाड़ा पार के शाड़ा है जितले त्या शाळा बंद पडतील अशा जवळपास साठ ते सत्तर शाळा आहेत जिथल्या शिक्षकांची बदली ही पनवेल कर्जत आणि त्या संबंध परिसरामध्ये झालेली आहे दक्षिण रायगडमधल्या या शाळेतले शिक्षक जर तिथं शिक्षकांची रिप्लेसमेंट न येता जर त्यांना कार्यमुक्त केलं आणि त्यांच्या नवीन ठिकाणी सोडलं तर साठ ते सत्तर शाळा या बंद पडतील आणि ती नामुष्की सरकारवर किंवा शिक्षण विभागावर येऊ नये आज दुर्गम डोंगराळ भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेचे पट टिकवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय तिथं ग्रामीण भागातल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यामुळे त्याच्यावर पर्यायी व्यवस्था जिल्हा परिषद काढण्याचा प्रयत्न करते ती साठ किंवा सत्तर शाळा या विना शिक्षक बंद पडते आणि म्हणूनच तिथे शिक्षकांची ज्या वेळेला बसली होईल तिथे एखादा शिक्षक येईल त्यावेळेला तिकडनं त्यांची विनंती बदली झालेली आहे त्यांना कार्यमुक्त करायला आमची काही हरकत नाही मला आपल्या माध्यमातून सांगायचंय की सर्व्हर मध्ये सुद्धा आम्ही अनेक सुधार आणलेले आहेत रोजच्या घडीला जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणींचा ई केवायसी प्रोसिजर होते आतापर्यंत जवळपास एक कोटी दहा लक्षपेक्षा जास्ती महिलांची ई केवायसी प्रोसिजर झालेली आहे जवळपास चाळीस लाख पेक्षा अधिक महिलांची ई केवायसीची नव्वद टक्के प्रोसिजर झालेली आहे आणि आम्ही दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे म्हणजे ही आता या महिन्याच्या म्हणजे चालू झालेली प्रोसिजर त्यामुळे नोव्हेंबर पर्यंत त्यांना अवधी आहे म्हणजे आणखी दीड महिना त्यांना अवधी आहे जे पूरग्रस्त भाग आहे त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आणखीन पंधरा दिवस वाढवून देण्याचा निर्णय हा विभाग ते म्हणून आम्ही घेतो जसं महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेणार जवळजवळ तसे आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतील अनेक वेळेला जी गोष्ट पूर्वीच्या कालावधीमध्ये योग्य वाटायची ती आता चुकीची वाटायला लागेल जी चुकीची होती ती आता योग्य वाटायला लागेल त्याच्यामुळे जो तो त्याच्या त्याचा प्रश्न आहे शेवटी आम्ही पक्ष म्हणून किंवा महायुती म्हणून मतदार बंधू भगिनींनी जी आम्हाला संधी दिलेली आहे त्यांच्यासाठी अधिकाधिक का का आम्हाला काय करता येईल आम्ही त्याच्याकडे लक्ष केंद्रित करतो त्याच्यामुळे कोण काय टीका करते याच्यामध्ये अधिक वेळ न घालवता आम्ही सरकारचा भाग आहोत आमच्यावर जास्ती जबाबदारी आहे आमच्याकडनं लोकांच्या जास्ती अपेक्षा आहेत त्यामुळे त्या अपेक्षा कशा पूर्ण करता येतील याकडे आम्ही निश्चितपणाने अधिक लक्ष